ய நம நாராயணா நம ஓம் மாதவய நம ஓம் கோவினா ஓம் கேசவாய நம நாராயணாய நம மாதவாய நம ஓம் கோவிந்தா நம விஷ்ணை நமோ விஷ்ணவே நமோ விஷ்ணவே நம வரதமூத்தையே நம வராஜே நம அத்த பூர்வோச்சார

රපලාාමේ නමස් කරෝමී මහා ගෙනපරීම මහා කතවල කහාද පනලා කොම සමර යාමී හා ගෙනපරිය මවර ලාී මහා ලැකම නහා පක්පුරු පහල ීතන් කට ේ තනා යස්වාහා පා අයස්වාහා ගන යස්වාහා උල අයුත් පහහා සමානවෙතාතැම්බනේවාහා

اور اس طرف بھی اور جنہ ماتوی مادر تے ماتوی مادر جان ورا پتی دے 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 لو نا کرے ونی نظر بیان پای در پر دے کرے لینی نا ابے ہوائی ونی نا مادر مادر دیات میں ಸಮ ले पनि गयो सबै पनि गयो राम राम म्याप गर्नु छ हे हे हैन पर्छ होला राम राम पर्छ हेक्सो एकशे तेहतीसावं हे वर्ष आहे आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची जी पायाभरणी झाली आणि त्यानंतर लोकमान्य टिळकांनी समाजकारणासाठी लोकांना एकत्र येण्यासाठी ह्या गणेशोत्सवाचा जो स्वातंत्र्य चळवळीला पूरक असा वापर करून घेतला त्यामधली ही जी सुरुवात आहे ही एकशे तेहतीस वर्ष पूर्ण होतात त्यामुळे मंडळाला मनपूर्वक माझ्या शुभेच्छा आहेत आणि विघ्नहर्थाकडे हीच प्रार्थना आहे की सगर्वांवरच जे विघ्न आहे महिलांच्या असुरक्षिततेचं जे विघ्न आहे जे भ्रष्टाचाराचं विघ्न आहे दूर होऊ दे आणि स्वाभिमानाचं राज्य या महाराष्ट्र देशावर येऊ हे साकडं आहे चला पुण्याच्या ग्राम देव दर्शन घेतलेलं आहे काय मागणी बाप्पाकडे हीच मागणी केली की महाराष्ट्रावरचं जे गुलाबीचं पुढापुरीच्या राजकारणाचं भ्रष्टाचाराचं महिलांच्या असुरक्षिततेचं जे काही विघ्न आहे ते दूर होऊ दे. आणि महाराष्ट्रात लवकरच बळीराजाचं सर्वसामान्य मराठी तरुणाचं स्वाभिमानी सरकार ते येऊ दे हीच मागणी बाप्पा दादांचं असेल बारामतीमध्ये नाही ते एखाद्या गडापर्यंत पाहायला मिळत आहे कुठेतरी पोस्टर झाकलं जाते तर त्यांच्या समर्थनात युद्ध अभिषेक घातलं जातं काय वाटतंय मला वाटतं मुळातच महायुतीच्या सरकारमध्येच एक वाक्यता नाही आहे ज्या काही योजना येतात या योजनांची नावं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी येतात आपण बारामतीतला इन्सिडेंट सांगितला त्याच पद्धतीनं काल आपल्याच माध्यमातून वर्षा बंगल्यावरच्या देखाव्यातली गोष्ट पाहिली आणि वर्षा, देखा वर्षा बंगल्याच्या देखाव्यातच एका उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही ही गोष्ट आपल्याच माध्यमातून समोर आहे त्यामुळे ही एक वाक्यता नाही आहे आणि मुळात महायुतीच्या सरकारच्या एकूण भ्रष्टकारभाराला महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे कंटाळलेली आहे पूर्णपणे विठलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं खरं तर निर्णय घेतलाय कालही एक सर्वे समोर आला या सर्व्हेमध्ये महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये महाविकास आघाडी आहे हे स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे ही जी कुरकूर आहे ही कुरकूर महायुतीचे उत्तरस्तर आणखी आज शिवाजी महाराज न्यास सुरू झाला म्हणजे दोन दिवसांची मार्ग स्टडी सेंटर खर तर चांगली गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्राची कृष्णा आहे उशीर झाला नक्की उशीर जरी झाला तरी सुद्धा एखादी चांगली गोष्ट होते त्याचं कायम कौतुक केलं पाहिजे त्याचं कायम त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा केवळ जयघोष होऊन चालणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार विचार आहे तो, तो सुद्धा अंगी मानवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत ही छत्रपती शिवाजी महाराजांना खरी आदरांजली असते मला सुप्रिया सुळे यांनी एक ट्विट केलेली आहे ज्यामध्ये बारामधिक कार्यक्रम असतो त्या तिथल्या आमदाराला स्थानिक आमदाराला खासदाराला जेव्हा पवार निमंत्रण आहे तर सुनेत्रा पवार यांचं नाव लिहिलं गेलेलं आहे सोबतच काही नेत्या मंडळींचे देखील नाव आहे प्रोटोकॉल प्रोटोकॉल नुसार हे सगळी शासकीय पत्रिका छापलेली गेली नाहीये काय वाटतं दुर्दैवी हीच गोष्ट मागे सुद्धा जेव्हा बालेवाडी झाला ला। लागला बहिल योजनेच्या निधी वितरणाचा जो, जो कार्यक्रम झाला त्यातही प्रोटोकॉल हा डावलला गेला तर हे आपण सगळ्यांनी बघितलं आणि या अशा पद्धतीने महायुतीने कितीही कोंबड झाकण्याचा प्रयत्न केला तरी महाविकास आघाडीचा सूर्य उगो रशा राहणार हे साधार स्पष्ट झालेलं आहे आणि अनेक इतिहास संशोधकांनी यावर हे केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी शोधण्याचं काम जे आहे ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनीच केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं कोणी काहीही विधान जरी केलं तरी सुद्धा हा इतिहास बदलणार नाही तो तो का। आ, संभ्रम चा, चा, हा संभ्रम कायम निर्माण होतो कारण मागेही माननीय उपमुख्यमंत्री विधान केलं अशा पद्धतीनं हा इतिहासाचा जो विपर्यास करण्याचा जो कायम प्रयत्न होतोय महाराष्ट्रातली जनता पाहते आणि ही जी जाज्वल्य प्रेरणा आहे ती जाज्वल्य प्रेरणा म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सुरतेच्या लुटीविषयी उल्लेख केला तर मग गुजरातच्या त्यांच्या बॉसेसना कदाचित त्यांना धास्ती वाटते म्हणून त्यांनी असं विधान केलं असे प्रश्न मनात निर्माण होतातच त्यामुळे हा जो पर्यायी हा जो इतिहासाचा आहे विपर्यास करण्याचा जो प्रयत्न केला जातो हा महाराष्ट्रात कधी कपून मिळणार नाही नियुक्त केलेली म्हंडले नावं आहेत तुम्हाला काय अक्षेप येत नाही जे न्यायात जे नेमलं आहे आहेत ते एका न्यासावर आक्षेप येतं की सगळ्याच युनिव्हर वर ज्या काही गोष्टी होत चाललेल्या ज्या नियुक्त्या होत चाललेल्या आहेत एकूणच देशातल्या ज्या ज्या नियुक्त्या होत चाललेल्या त्या या नियुक्त्यांपैकी त्या त्या ज्या कुणाच्या नियुक्त्या झाल्या त्यांना तो नैतिक अधिकार आहे का याची चाचपणी होणं हे खरंच गरजेचं आहे त्याविषयी तितका निरक्षीर विवेक बुद्धीने त्या, त्या प्रत्येकाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करण्याचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शिवविचार आहे हा पोहोचवण्याचा या प्रत्येकाचा वकूब आहे का, का याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे संदर्भात अनेक चर्चा सुरू झाल्या अनेक जण म्हणजे महायुतीमधून महायुतीचा किती लोक संपर्कात मला वाटत कि मला वाटतं तुमच्या या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे कारण महाराष्ट्राचा जनमानस काय आहे हे, हे सगळ्यांना समजून चुकलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र फोडाफोडीच्या राजकारणाला खोक्यांच्या राजकारणाला अजिबात धूप घालणार नाही ही गोष्ट समोर आलेली आहे महाराष्ट्र हा देशासमोर एक स्वाभिमानाचं प्रतीक उभं करणार आहे आणि त्यामुळे ही रांग लागणं हे अगदी स्वाभाविक आहे भाजपच्या मेगा भरतीला आपण शरीर सौष्ठव म्हणायचं की सूज हे येत्या काळात तुम्हाला कळलेलं आहे कारण पावडर खाऊन बनवलेली असं म्हणतात पावडर खाऊन बनवलेली बॉडी आणि अशा पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेला नेता राजकारणात फारसा टिकत नाही त्यामुळे अशी सूज आणून जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्यापेक्षा मला वाटतं की निष्ठा आणि स्वाभिमान या गोष्टींना फार जास्त महत्व महाराष्ट्राच्या जनमानाचा ते महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आहेत की सगळीकडेच आहेत रोहितदादा ते त्यांच्या मतदारसंघात सातत्यानं कार्यक्रम करत आहेत आणि हे कार्यक्रम करत असताना रोहितदादा हे तितकेच ऍक्टिव्ह आहेत त्यामुळे कसं आहे की समोर महायुतीत मिठाचा खडा पडलाय म्हणून कुठून तरी ओढून तणून मीठ आणायचा प्रयत्न करू नये आमदार किती संपर्कात एकच आमदार आहे ना सगळेच करतात आणि आणि महाविकास आघाडीचं हे खर तर हे ताकद आहे की शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल सगळ्याच घटक पक्षांमध्ये तितके तुल्यबळ उमेदवार आहेत आणि एकूण वातावरण जर बघितलं तर हे महाविकास आघाडीला अनुकूल आहे त्यामुळे महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येणार ही काळ्या दगडावरची रेग आहे त्यामुळे अनेक जण इच्छुक आणि हे इच्छुक असणं मला वाटतं हे निकोब स्पर्धेचं लक्षण आहे कुठला तरी राबवलं जाणार आहे जुन्नर मधला पॅटर्न तुम्हाला सांगून टाकू आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते धोरण अनेक जण इच्छुक आणि हे इच्छुक असण मला वाटतं हे निकोब स्पर्धेचं लक्षण आहे कुठला पॅटर्न तरी राबवल्या जाणार आहे अशी जुन्या मधला पॅटर्न तुम्हाला सांगून टाकू आद शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण <laughs> राजकोटचा पुतळा त्यावेळेस तुम्ही आक्रमक प्रतिक्रिया दिली आता प्रीती चिंचवड जे संभाजी महाराजांच्या पुतळ्याला तडा गेला अजून तो बांधले गे गेले नाही त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया आली नाही असं या संदर्भामध्ये मी सविस्तर आयुक्तांकडून सुद्धा माहिती घेतली त्या संदर्भात जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून ही माहिती घेतली आणि पुतळा बांधण्याची परवानगी आणि या सगळ्या परवानग्या हे झाल्यानंतर मी स्वतः नक्कीच त्याची पाहणी करणार आहे आणि ती पाहणी झाल्यानंतर माझी प्रतिक्रिया आहे का गेले का। का। जे गेले त्यांना निष्ठावंत म्हणणार कस भरपसरचा मला वाटतं आदरणीय पवार साहेब आमचे सर्वे सर्व आहेत आणि आदरणीय पवार साहेब लवकरच असा निर्णय जो काही सगळ्याच मतदारसंघांचा लवकरच आहे काँग्रेस मध्ये हडपसरची जागा मागितली तुमचे देखील शहराध्यक्ष इच्छुक आहेत असं वाटतं अजून महाविकास आघाडीचे सगळे शीर्षस्थ नेते हे जागा वाटपासाठी माझ्या माहितीप्रमाणे गणेशोत्सवानंतर लगेच बसतील आणि एकदा गणेशोत्सवानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांची प्राथमिक चर्चा झाल्यानंतर कुठली जागा कोणत्या पक्षाकडे चित्र समोर येतेच थँक्यू